नमस्कार, आपल्या या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त धर्मशास्त्रात आषाढी एकादशीची एक कथा सांगण्यात आली आहे. तर ती कथा आपण पूर्ण ऐकावी. ती कथा अशी आहे की सत्ययुगात माधांता नावाचा चक्रवर्ती सम्राट राजाच्या राज्यात प्रजा आनंदी आणि सुखात नांदायची. पण एकदा काय झालं, त्याच्या राज्यात सलग 3 वर्ष वरुण राजानं दर्शन दिलं नाही. राज्यावर आणि प्रजेवरील संकट पाहून राजा अस्वस्थ झाला. यावर उपाय शोधण्यासाठी एके दिवशी राजा जंगलात गेला. जंगलात वनवन भटकत असताना त्याला अंगिरा ऋषींचं आश्रम दिसलं. राजाने ऋषींकडे राज्यातील प्रजेची व्यथा मांडली. त्यावर राजाला ऋषीने उपाय सुचवला. ते म्हणाले की राज्यात जाऊन देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीचं व्रत खऱ्या मनानं आणि विधीपूर्वक करा, त्यामुळे राज्यात नक्की पाऊस पडेल. राजा राज्यात परतला आणि त्याने हे व्रत त्या ऋषींच्या सांगण्यानुसार नियमानुसार पूर्ण केलं. त्यानंतर संपूर्ण राज्यात चांगला पाऊस झाला. तेव्हापासून वरुण राजाला खुश करण्यासाठी हे व्रत पाळलं जात आहे.